बातमी राजकीय वर्तुळातनं. मविआमधील रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा आज सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. किरण सामंत आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये उमेदवाराची अद्यापही घोषणा झालेली नाहीये. उमेदवारीच्या घोषणेआधीच नारायण राणे यांच्याकडनं प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं लढण्यासाठी किरण सामंत इच्छुक असल्याची माहिती आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये अद्यापही महायुतीनं आपला उमेदवार दिलेला नाहीये. मात्र नारायण राणे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. तर किरण सामंत जे उदय सामंत यांचे बंधू आहेत ते सुद्धा या मतदारसंघामधनं इच्छुक आहेत. त्यामुळे आज ते जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतात तेव्हा काही घडामोडी घडतात का, त्यातनं काही बातमी समोर येते का हे बघावं लागेल. त्यामुळे आज महायुतीमधला हा तिढा सुटणार का हे बघायचं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघावरनं महायुतीमध्ये सुरुवातीपासूनच आपल्याला तिढा बघायला मिळत होता. सामंत आणि राणे हे दोघंही या मतदारसंघावरती दावा करताना आपल्याला बघायला मिळाले. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. विकास गावकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, एकीकडे किरण सामंत हे अद्यापही इच्छुक आहेत, नारायण राणे तिकडे प्रचार करतायत आणि आज सामंत हे मुख्यमंत्र्यांना भेटतायत. कसं बघायचं या भेटीकडे?
नक्कीच गुरु, बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातला जो तिढा आहे तो अजून सुटलेला नाही. या मतदारसंघात आजही किरण सामंत हे दावा करतायत. खरं तर राणेंनी प्रचाराला सुद्धा या मतदारसंघात सुरू केली, मात्र तरीही शिवसेनेकडून दावा सोडला जात नाही. शिवसेनेचे म्हणणे आहे की या मतदारसंघाची जी उमेदवारी आहे ती आपल्यालाच मिळाली पाहिजे आणि त्यासाठीच आज किरण सामंत हे मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हटलं जातंय. आणि जर बघितलं तर पुढची ज्या निवडणूक असणार आहेत विधानसभेच्या, त्या दृष्टीने सुद्धा ही मोर्चेबांधणी आहे का अशा पद्धतीची चर्चा आता सुरू झालेली आहे गुरु.
धन्यवाद विकास या सविस्तर माहितीसाठी. या भेटीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू.